नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
सोन्याच्या दुकानात चोरी करणारे चोरट्यास अटक. सतरा ग्रॅम वजनाचे सुमारे एक लाख दहा हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त. श्री अनिल केशव रेवणकर, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांचे इचलकरंजी येथील सीता ज्वेलर्स नावाच्या दुकानातून दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका अनोळखी इसमाने सोन्याचे बदाम घेण्याचे बहाणा करून दुकान मालक व स्टाफची नजर चुकून दुकानातून सतरा ग्रॅम वजनाची वेगवेगळ्या आकाराची व डिझाईनची सोन्याचे बदाम चोरून नेलेबाबत शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे छत्तीस दोन हजार चोवीस तीनशे ऐंशी कलमप्रमाणे गुन्हा दाखल आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सो यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस निरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार महेश खोत, संजय इंगवले व अमर शिरढोणे यांची तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्याचा समांतर तपास चालू केला. नमूद तपास पथकातील पोलीस अंमलदार महेश खोत यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेली माहिती अशी की, शिवाजीनगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे छत्तीस दोन हजार चोवीस कलम तीनशे ऐंशी प्रमाणे दाखल गुन्हा हा पोलीस रेकॉर्डवरील आरोपी नामे नबीजान शहाजान इराणी, राहणार राजीव गांधीनगर, जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर याने केला असून तो आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सदर गुन्ह्यातील चोरलेले सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता शहा पेट्रोल पंप, जयसिंगपूर येथे येणार आहे. अशा मिळाली माहितीप्रमाणे नमूद तपास पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून संशयित आरोपी नामे नबीजान शहाजान इराणी, वय वर्ष पन्नास, राहणार राजीव गांधी नगर, जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यास पकडून त्याची कब्जातून चोरीस गेलेले एक लाख दहा हजार पाचशे रुपये किमतीची सतरा ग्रॅम वजनाची सोन्याचे दागिने जप्त केले. नमूद आरोपीस जप्त केलेल्या मुद्देमालासह पुढील कारवाईकरिता शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे हजर केले असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे सुरू करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सो, अप्पर पोलीस अधीक्षक श्री निकेश खाटमोडे पाटील सो यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार महेश खोत, संजय इंगवले, अमर शिरढोणे, संतोष पाटील, यशवंत कुंभार यांनी केली आहे. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.